हे पहा, प्राणी संरक्षण, वन्यजीव संरक्षण हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, परंतु ज्यावेळी आपण मनुष्य जीव महत्वाचा का प्राण्याचा जीव महत्वाचा हा विषय येतो, तेव्हा मला असं वाटतं की मनुष्य प्राणी आहे, मनुष्य जीव आहे, त्याला महत्व द्यायला पाहिजे. वन्यजीव संरक्षण अधिनियम नियम एकोणीसशे बहात्तर जो वन्य प्राण्यांचं संरक्षण करण्यासंदर्भात त्यांना पकडू नये, त्यांना इजा करू नये, त्यांच्यावर काही गोष्टी कारवाई करू नये, अशा पद्धतीने सूची एक मध्ये बिबळ्याचा उल्लेख आहे. मला असं वाटतं की आता लोकांच्या जीवावर बेतलेलं आहे. अगदी नाशिक, बीड, नागपूर, पुणे आपण पाहतोय, अगदी पालघर, रायगड, बिबटे अगदी मनुष्य वस्तीत येत आहेत, हल्ला करतायत. स्त्रियांना, लहान मुलांना गळ्यामध्ये काटेरी गोफ घालावा लागतोय. आणि मला असं वाटतं की एकोणीसशे बहात्तरचा हा जो नियम आहे त्यामुळे ते त्यांच्यावरती गोळी घालू शकत नाहीयेत. बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यामुळे वन्य खा जे काही खात्याचे कर्मचारी असतील, पोलीस असतील, ते थोडे हतबल झालेले आहेत, कारण यामध्ये सात सात वर्षाच्या शिक्षा आहेत. मला असं वाटतं त्या सूचीमधून बिबळ्या वगळावा आणि मनुष्य प्राण्याला प्रथम महत्व द्यावं. चुका कुणाच्याही असतील, परंतु निर निरपराध लहान लहान मुलांना उचलून नेलं जातंय, त्यांच्यावर हल्ला केला जातोय आणि यापासून संरक्षण करण्याकरता जे कारवाई होऊ शकत नाहीये, तर त्याकरता एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा आहे, त्यामध्ये सूची एक मधून बिबळा वगळावा अशा पद्धतीचा थ्री सेव्हन सेव्हन मध्ये माझा आज मुद्दा या ठिकाणी संसदेत मी घेतलेला आहे आणि नक्कीच शासन या स्तरावरती विचार होईल.
सर, काल उद्धव ठाकरेंचा पण उल्लेख अमित शहांनी केला.
महाराष्ट्रामध्ये.
त्यांनी दक्षिणेतल्या तमिळनाडूतल्या न्यायाधीशाला महाभियोग करणं काढून टाकण्यासाठी, ज्यांनी हिंदूंच्या बाजूने निर्णय दिला त्याला काढून टाकण्यासाठीच्या महाभियोग प्रस्तावावर त्यांनी अशा प्रकारे सही केली आहे. अरविंद सावंत.
खेदाची खेदाची गोष्ट आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वतःला वंशज समजतात आणि त्या न्यायाधीशांनी काय निर्णय दिला होता की स्तंभावरती उंचावर एक दिवा लावावा आणि त्याकरता महाभियोग जो त्याच्या विरुद्ध त्या जे न्यायाधीश आहे त्यांच्या विरुद्ध जो महाभियोग आणण्यासाठी जो प्रस्ताव आलेला आहे त्यावरती गर्व से कहो हम हिंदू है अशा पद्धतीने ज्यांनी घोषणा दिली हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि स्वतःला त्यांचे वंशज समजतात, ती लोक देवाच्या समोर दिवा लावावा म्हणून त्या न्यायाधीशाच्या विरुद्ध महाभियोग आणण्याकरता सही देतात. खरोखर ही शोकांतिका आहे, हिंदुत्वाची शोकांतिका.
बा पण अरविंद सावंत असं म्हणतायत की फक्त तो महाभियोग काही एका मुद्द्यावरून आम्ही आणलेला नाही, त्यांनी आणलेला, इंडिया आघाडीने आणलेला नाहीये, वेगवेगळे निर्णय त्यांनी दिलेले आहेत आणि त्या निर्णयावरती आहे.
तुम्ही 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 जर तुम्ही जर जे पत्र वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की जे पत्र दिलेलं आहे अरविंद सावंतांना म्हणावं ते पत्र दाखवावं आणि केवळ स्वतःला समाजवादी म्हणून घेण्याकरता ते उजवे डावे काय म्हणतात, सेक्युलर स्वतःला म्हणून घेण्याकरता आणि राहुल गांधी असंघाशी संघ जो झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे.
तुम्ही दिशाभूल करताय असा त्यांचा आरोप आहे. हम्म. अरविंद सावंत हे करतायत म्हणायचं, थोडक्यात वाचवण्याचा प्रयत्न करतायत.
स्वतः काही वोट बँक जी काही आहे ती वोट बँक मिळवण्याकरता हिंदुत्वाची वोट बँक त्यांच्यापासून लांब गेलेली आहे आणि काही वोट बँक जमा करण्याकरता अशा पद्धतीचा असंघाशी संघ त्यांनी केलेला आहे.
अं, म्हस्के साहेब, महाराष्ट्रामध्ये बिबट्याचा प्रश्न खूप मोठा आहे, तुम्हीही लोकसभेमध्ये मांडताय.
सर
गणेश नाईकांनी एक सल्ला दिलेला आहे की बिबट्या जर अं, शहरामध्ये यायचे नसतील तर शेळ्या आता जंगलात सोडल्या पाहिजेत असं त्यांचा सल्ला आहे.
ते ते वन्यमंत्री आहेत आणि शेळ्या त्या वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या मध्ये त्या सूचीमध्ये नाही आहे, त्यामुळे त्या त्यांना खाल्लं तरी चालेल आणि त्यामुळे वाघ शहरात येणार नाहीत असं त्यांची भावना
कसं बघताय या सल्ल्याकडे?
पण
म्हणजे नाईक साहेब
आहे.
सर वाघापासून
नाईक साहेबांची भावना योग्य आहे असं म्हणायचं,
त्यांची भावना आहे की त्यांना बघा प्रत्येकाचं जे मत आहे ते मत त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे.
पण सर पण कुठेतरी वाघाच्या भीतीपोटी वाघांच्या वाघाच्या भीतीपोटी शेळीचा बळी दिला जातोय असं वाटतं.
सर सर म्हस्के साहेब,
असं तुम्हाला वाटत नाही का?
माझं एवढंच म्हणणं आहे, एकोणीसशे बहात्तरचा जो वन्यजीव संरक्षण अधिनियम आहे त्या सूचीमध्ये एक नंबरच्या सूचीमध्ये बिबळ्याचा उल्लेख आहे आणि त्यामुळे वन्य विभागाची लोक त्याच्यावरती कारवाई करू शकत नाहीयेत. त्याचबरोबर त्याचं निर्बीजीकरण करण्यामध्ये केंद्र सरकारने जोरात मोहीम घ्यावी. त्या ठिकाणी साधी जखम पण आपण त्या वाघाला करू शकत नाही. वाघ एखाद्या शहरात आला, एखाद्या बिल्डिंगमध्ये गेला तर त्याला मनुष्य समोर मारतोय तरी सुद्धा त्याला आपण गोळी घालू शकत नाही.
बिबट्या.
अशा पद्धतीचं संरक्षण आहे. त्याला पकडल्यानंतर त्याला दुसरीकडे कुठे आपण सोडू शकत नाही. तो जर नरभक्षक असेल तर त्याला मारू शकत नाही. अशा पद्धतीने सात सात वर्षाच्या त्याच्यामध्ये शिक्षा आहेत त्या अधिसूचीमध्ये त्याचा उल्लेख असल्यामुळे त्यामुळे यातून बिबळ्या बिबट्याला आता आपण बाहेर काढला पाहिजे त्या सूचीमधून, अन्यथा मनुष्य.
म्हणजे गणेश नाईक गणेश नाईकांच्या भूमिकेला नरेश म्हस्के यांचं समर्थन आहे असं म्हणायचं.
लक्षात घेऊ. मी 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 माझी भूमिका मांडतोय आहे आणि त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात.
पण सर सर आम्ही त्या गणेश नाईक या व्यक्तीची भूमिका नाही, वनमंत्र्याची भूमिका
कायद्यात बदल करावा लागेल.
भूमिका आहे.
म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. ती व्यक्ती नाहीये, ती पद आहे.
त्यांचे त्यांच्या त्यांच्या दृष्टीने ती योग्य असेल कदाचित.
म्हस्के साहेब, नवी मुंबई महानगरपालिकेचा चार्ज तुमच्याकडे आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका कुठल्याही क्षणी घोषित होतील अशी परिस्थिती आहे. महायुतीचा फॉर्म्युला ठरला असं समजतंय आणि त्यामध्ये तुम्ही एकत्र लढताय महायुती म्हणून, अशी बातमी आहे.
माननीय देवेंद्रजी, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब यांच्या बैठका झालेल्या आहेत. मी दिल्लीत आहे आणि आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे की लोकसभा आपली युतीमध्ये लढली, विधानसभा युतीमध्ये लढली, तर ठाणे महानगरपालिका असेल, कुठल्याही महानगरपालिका नगरपालिका युतीमध्ये लढल्या पाहिजे आणि तशा पद्धतीची युती त्या ठिकाणी होईल असं मला वाटतं.
नगर परिषदेचा घोळ महानगरपालिकेमध्ये मिटवला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय असं म्हणायचं एका वाक्यात?
हे बघा, नगरपालिका महानगरपालिका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांचा उत्साह असतो. कदाचित कम्युनिकेशन गॅप त्यावेळी आमच्यामध्ये झाली असेल, परंतु आता आम्ही एकत्र लढणार हा निर्णय घेतलेला आहे.
अं, म्हस्के साहेब, काल पवार कुटुंब राजधानी दिल्लीमध्ये एकत्र होतं. पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेल्या आहेत, मनोमिलन झालंय, राजकीय मिलन होण्याची शक्यता व्यक्त केली.
गौतम अदानी
मी असं ऐकलंय की राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि गौतम अदानी हे सुद्धा एकत्र गप्पा मारत होते आणि एकत्र चांगला संवाद करत होते.
गौतम अदानी पण होते.
त्यामुळे कदाचित बरेचसे महाराष्ट्रातले प्रश्न सुटतील असं मला वाटतंय.
Thank you Mhaske Saheb. Thank you sir.